हिंदू राष्ट्र होणे गरजेचे असून त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावे आम्ही तर मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आहोत सलग चार वेळा त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हिंदू राष्ट्र होणे गरजेचे असून त्या दृष्टिकोनातून पाऊल टाकावे आम्ही दलित असलो तरी आम्ही पण हिंदूच आहोत आम्ही तर मिनी पाकिस्तानमध्ये लढतो आहोत सलग चार वेळा त्या ठिकाणाहून आमदार म्हणून निवडून आले जिथे ठोकायचं तिथे ठोकणार आणि जिथे मुजवायचं तिथे मुजवणार आम्ही पण तुमच्यासोबत आहोत असं वक्तव्य वे माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले सांगली येथे आयोजित करण्यात आलेला हिंदू गर्जना सभेमध्ये खाडे हे बोलत होते यावेळी मत्स्य व्यवसाय आणि बंधारे विकास मंत्री नितेश राणे आमदार सत्यजित देशमुख माजी आमदार नितीन शिंदे माजी आमदार दिनकर पाटील माजी नगरसेविका स्वाती शिंदे भाजपच्या नेत्या नीताबाई केळकर शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे भाजपचे नेते नामदार यांच्यासहित महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते राजे भडकतात त्यामुळं शांतता पाळा जय श्री श्री राम श्रीराम आज सुंदर असा योग आहे हिंदू व्यवसाय बंधू साहेब यांच्या वतीन हिंदू एकता यांच्या वतीन आज

येतासाहेब केळकर शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून काका सरडा माजी महापौर सुनीताई कुटो माजी उपमहापौर विभाग खवडेकर माजी स्थायी समिती सभापती निरंजन भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतादेवी ताई जेवढी नावं वाच घेऊन दिली तेवढी वाचली आता जे राहिले असतील त्याबद्दल त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे हृदयात आहे त्याला चालना देण्यासाठी त्याला जागृत करण्यासाठी हा मिळावा निश्चितच उपयोग पडेल मी काही जास्त बोलणार नाही पण थोडस दुःख मागेल कधी कधी राजेसाहेब असं वाटत सभागृहामध्ये की एक दिवस इथं मराठी माणूस राहिला जवापती पासून ते दोन चाट्टे असंच तर पुढे काय करायचं त्यामुळं आपल्याला कंट्रोल राहायला पाहिजे तुम्ही जे म्हणता त्याच्याबरोबर आम्ही सगळे जनता तुमच्या बरोबर आहे मागे विधानसभा लोकसभेला आपल्याला निसर्ग विजय केला थोडंसं पराजित झालो काय पर्सेंटमध्ये मतदान देऊ शकतो आपल्याला ज्या वेळेला विधानसभा चालू झाली त्यावेळी फटक येतो फटक गे एक साथ रोगे तर टिको गे ह्या नाऱ्यावरती सगळा हिंदू जागृत झाला आणि विधानसभेचा निजर भरभराटीने भरतो हे हिंदू मध्ये हिंदू मध्ये काय आज आम्ही सभागृहात होतो राणे साहेब पण आम्ही बघतो सभागृहात एवढीच गल्ली आहे या पद्धती त्यांच्यासाठी बाकी सगळं सभागृह आमचं आहे ते पण येतात जातात बसतात काय बोलायला चार्ज नाही विरोधी पक्ष नाही काय नाही काय ही परिस्थिती ज्याने साथ दिली त्याचा कार्यक्रम होणार आणि आम्ही समाजात कार्यक्रम करणार त्याबद्दल चिंता निश्चितच हे जरूर आहे आता मगाशी अशी घोषणा हिंदू राष्ट्र म्हणून घोषणा दिली पाऊल टाकावे त्या दृष्टीकोनातून आणि केंद्र पाऊल टाकायला त्यामुळे हिंदू राष्ट्र झालं तर मग चिंता नाही पण मोदी साहेब त्या प्रयत्नात आहेत आता त्या दृष्टिकोनातून निश्चित आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे आम्ही जर दलित असलो तरी आम्ही हिंदू आहे असं समजून तुम्ही हिंदू चांगला

जास्त नाही मोठ्या संख्येला आपण एकदम जागृत करून आपण सगळे उपस्थित राहणार आणि साहेबांचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि आम्हाला मोठ्या संधी दिली त्याबद्दल आम्हाला